मित्रांनो, आता आपला गणपती निघणार आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सर्व आहे, मंडळाचा पण आहे आपला. पहिलं बारकाला गणपती आपला गणपती सगळं काढून घ्यायचंय, मग मंडळाचा गणपती आपल्याला घरी घेऊन जायचंय.
100%.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता पप्पा घरात देवपूजा करतायत आणि आम्हाला जायचं मंडळाची बाप्पाची मूर्ती आणायला. तिथून पुढे तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आधी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज जरा गडबडच आहे आमच्या पाठीमागं पण, कारण अजून घरातले पण बाप्पा विराजमान नाही झालेले. आता चाललेलो आम्ही मंडळाचा गणपती आणण्यासाठी. सगळे कार्यकर्ते किलबिल परिवार आहेत सगळे, आणि बाकीचे कार्यकर्ते चाललेले आहेत टू व्हीलरवरती पुढं. तर मित्रांनो, तुम्ही आज ब्लॉग कंटिन्यू करा, कारण आज दिवसभर काय काय घडते काय काय नाही तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की पाहायला भेटेल. आमच्या घरातले गणपती प्लस मंडळाचे गणपती आज दिवसभर भरपूर धमाल होणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करीत राहा.
A few moments later.
मित्रांनो, आलेलो आता आम्ही मंडळाची मूर्ती वगैरे न्यायला. छान अशा मूर्ती आहेत. हे कार्यकर्ते सगळे.
बघितलं नाही म्हणलं माझ्याच बाजूला काम करतात.
बाबूशेठ, काय करायचंय?
मित्रांनो, आता आपला गणपती निघणार आहे.
हा.
सर्व आहे, मंडळाचा पण आहे आपला. पहिलं बारकाला गणपती आपला गणपती सगळं काढून घ्यायचंय, मग मंडळाचा गणपती आपल्याला घरी घेऊन जायचंय.
100%. चल. तर मित्रांनो, आणलेले दादा मंडळाच्या पण मूर्त्या सगळ्या. कार्यकर्त्यांचं चालू आहे सेटिंग सगळ्या मूर्त्याचे गाडीमध्ये.
इकडे बघ, इकडे दाखव या ना.
तो धडाडीचा कार्यकर्ता.
ते पुढच्या वर्षी आपल्याला करायचंय.
पुढच्या वर्षी आपल्याला असं नियोजन करायचं. या वर्षी आपल्याला जागा कमी आहे, त्याच्यामुळं. चला कार्यकर्ते, आवरा पटापट. तर मित्रांनो, आलेलो आहे आत्ताच घरी. मंडळाच्या तर मूर्ती वगैरे आणलेल्या आहेत आता. बाकी पोरांच्या पण मूर्त्या होत्या बाकी आणायच्या, त्याच्यामुळं बराच टाईम गेला तिथं. आणि आज गणपती असल्यामुळं तर काही गर्दी भरपूरच होती. बघा मित्रांनो, डेकोरेशन कसं झालेलं आहे.
आमच्या पण मूर्ती वगैरे आणलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, पटापट बाप्पांची पूजा वगैरे करून घेतो आणि जातो खाली. मंडळाचा पण आता पटकन गणपती बसवायचा आहे.
तर हॅलो गाईज, आता गणपती बसायची तयारी चालू आहे. हो का, हो का.
तर हाय मित्रांनो, आज आमच्या इथं गणपती बाप्पा आलेत, म्हणजे सगळ्यांच्या तिथं आले असतील. तर सगळे आयुष, कार्तिक, भोलेनाथ सगळे आहेत तिथं आणि आता तयारी चालू आहे त्यांची बाप्पा बसवायची. तर बघा तुम्ही पण.
हात लाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. तर बघा आज जेवण खीर बनवली आहे, डाळ, चपाती, भात आणि हे मोदकाची तयारी चालू आहे. तर उशीर झालाय भरपूर, अजून मोदक करायचे आहेत. बघू आता किती वेळ लागतोय, माझी तयारी चालू आहे.
तर मित्रांनो, पूजाचं चालू आहे, मोदक वगैरे बनवते. आता आमचं पण गणपती वगैरे बसून झालेले आहेत. बघा, आयुष्य बोलले ना ते. बघा बघा मित्रांनो, झालेलं आहे आता आमचे गणपती वगैरे बसून. आरती करायची आता. कसं वाटतंय डेकोरेशन तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कार्यकर्ते बसलेले आहेत सगळे. पूजाचं पण चालू आहे, मोदक वगैरे बनवते.
मोदक बनवते.
झाले का नाही अजून मोदक?
आता एवढंच झालं.
बघा मित्रांनो, मोदक वगैरे चालू आहेत पूजाचे. जेवण वगैरे तर झालेलं आहे. कसं वाटतंय तुला आज?
खूप छान वाटते बाप्पा आलेत तर. पण आज खूप धावपळ चालली आहे सकाळपासून. बाप्पा येणार होते, बाप्पांमुळे नाही पण बाकीची पण कामं भरपूर होती. चाललंय एक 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 आवरते आता.
हा, कसं काय नियोजन काय आणलंय?
तू यायला पाठवण्यापेक्षा मी तुला डायरेक्ट म्हणतो.
तर मित्रांनो, घेतो आता मूर्ती वगैरे बसून, नंतर पुन्हा भेटतो तुम्हाला. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
राणी रखमाबाई राणी या सकळा ओवाळीती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती.
तर मित्रांनो, रात्री खूप टाइम झाला होता आम्हाला. रात्री 2-2:30 वाजेपर्यंत मंडळाचं डेकोरेशन वगैरे चालू होतं आणि सगळी पोरं होती रात्री, पण तरी पण काय उरकलं नाही. लाईटीचा जरा प्रॉब्लेम वगैरे झाला होता आणि सकाळी उठून सगळीजण गणपती आणायला गेले होते, त्याच्यामुळं थोडा टाईमच झाला आहे. आहेत आता सगळे मंडळाचे कार्यकर्ते इथं. तर कसं वाटतंय आता?
मोठ्या थाटामाटात आम्ही आमचं हे पहिलंच वर्ष असून मोठ्या थाटामाटात आम्ही आमच्या बाप्पाचं आगमन केलेलं आहे. अशीच 7 दिवस आम्ही आमच्या बाप्पाची सेवा चांगल्या प्रकारे करत राहीन.
बघा, आमच्या बाप्पाची अशी छान अशी मूर्ती आहे. डेकोरेशन एकदम साधं आणि सिम्पलच केलेलं आहे आम्ही. हे मंडळाचे कार्यकर्ते आहेत सगळे. अध्यक्ष, कसं काय नियोजन आहे आता 7 दिवस?
आता आता काय सध्या पहिलेच वर्ष आहे, त्यामुळे आम्ही आमच्या पद्धतीने चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर आता 7 दिवसाचा आमचा दररोज सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आरती होईल. तसेच काही संध्याकाळी प्रसादाचा कार्यक्रम होईल आणि मंडळाचे 1-2 दिवसांनी सत्यनारायण महापूजा होईल, त्यामध्ये महाप्रसादाचा सुद्धा राहील आणि शेवटच्या दिवशी मिरवणूक काढण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, मिरवणुकीचं तर पहिलंच नियोजन पाहिजे. हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि सगळे असेच 7 दिवस आता कंटिन्यू इथंच असणार आहेत.
शिल्प दाखव इकडे.
तुम्ही पण असे ब्लॉग आता डेली पाहत जा. रोज तुम्हाला सगळं आमच्या मंडळाचं काय नियोजन आहे, घरचं कसं नियोजन आहे, सगळं कळत जाईल. हे बघा, सगळे बारके पण कार्यकर्ते आहेत. तर चला मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता जातो घरी, अजून जेवण वगैरे करायचे. अजून कार्यकर्ते बघा इकडे फिरतात जे आमचे. हे बघा, बाप्पासाठी निवद वगैरे घेऊन आलेले आहेत. तर चला मित्रांनो, जातो आता घरी. मी पण भूक लागली आता लय सकाळपासून उपवास आहे. सगळे कार्यकर्ते उपाशीच आहे, अजून कुणीच जेवण वगैरे नाही केलेलं. तर चला मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, निघालेलो आता घरी मी. बाप्पाचं पण डेकोरेशन वगैरे, सगळेच कार्यकर्ते उपाशी आहेत सकाळपासून. निघालो आता घरी जातो, भूक लागलेली आहे.
5 hours later.
राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय. ओ वाळू आरत्या कुरवंडे येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती त्या पताका वैष्णव नाचती दरीचा.